तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिम्प्लिफिकेशन म्हणजे सरळ रूप द्या यावरचे जे काही गणितं येतात त्याचे टाईप वाईज सर्व गणितं बघणार आहोत. ठीक आहे, तर चला स्टार्ट करूया. बघा, सरळ रूप द्या, सरळ रूप द्यामधला पहिला टाईपचं गणित बघा. पहिलं टाईप आहे हा. आणि हे गणित जे आहे हे जितकेही गणितं घेतोय हे एक्झाम ओरिएंटेड आणि त्याचबरोबर पूर्णच टाईप कव्हर करू, म्हणजे ज्याही टाईपवर सरळ रूपचं गणित येईल त्या टाईपचं गणित तुम्हाला आलंच पाहिजे असं. ठीक आहे, बघा पहिला टाईप आहे, पहिल्या टाईपचं गणित बघा. पहिल्या टाईपचं गणित आहे 2 गुणिला 4, 2 गुणिला 4 मायनस 2 आणि वरता आहे रेखीक अंश आहे. ठीक आहे, रेखीक अंश आहे. आता बघा हा जो सिम्प्लिफिकेशनचा जो टॉपिक आहे या टॉपिकचे गणित सोडवत असताना तुम्हाला बॉडमासचा नियम माहीत असणं गरजेचं आहे. आता तो नियम कसा आहे ते मी गणितातच तुम्हाला शिकवतो. हा नियम असा जर सांगितला तर तुम्हाला समजणार नाही तेवढा, परंतु मी गणितात जसं जसं शिकवेल तसं तसं तुम्हाला समजत जाईल. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारचं जर गणित आलं, अशा प्रकारचं गणित आलं तर नियमानुसार आपल्याला सर्वात आधी हा जो रेखीक अंश आहे याला रेखीक अंश म्हणतात. जर असं डॅश असली, अशा प्रकारची गणितामध्ये डॅश असली त्या संख्येच्या वर, तर सर्वात आधी आपल्याला हे सोडवावं लागतं. ठीक आहे, बघा आता सोडून दाखवतो तुम्हाला. 2 गुणिला हे जसं जसं तसं लिहून घ्यायचं, कारण आपल्याला आधी हेच सोडवायचं आहे, जे रेखीक अंशामध्ये आहे ते आधी सोडवायचं आहे. बघा हा नियमाप्रमाणे सर्वात आधी आपल्याला रेखीक अंश सोडवावा लागतो, मग आपल्याला ब्रॅकेट सोडवावा लागत असतो जर ब्रॅकेट गणितामध्ये असलं तर. त्यानंतर आपल्याला ऑफ म्हणजे चे, जर गणितामध्ये चे 2 गुण 2 चे 4 मायनस असं जर असलं तर आपल्याला चे आधी ऑफ सोडवावा लागतो. जर डिव्हिजन असलं तर डिव्हिजन सोडवावं लागतं, नाही तर त्यानंतर मल्टिप्लिकेशन सोडवावं लागतं आणि त्यानंतर डिव्हिजन आणि त्यानंतर वजाबाकी सोडवावं लागतं. हा नियम आहे, फक्त तुम्हाला एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे शॉर्टमध्ये आहे. बघा आता हा गणित सोडवत असताना सर्वात आधी काय म्हटलं आहे, सर्वात आधी आपल्याला सोडवायचं आहे रेखीक अंश, रेखीक अंश सोडवायचा आहे. ठीक आहे, तर आपण रेखीक अंश सोडवू. रेखीक अंश कसा सोडवायचा, 4 मायनस 2 किती होतात, 2 होतात, बरोबर. 2 गुणिला 2 किती होतात, 2 गुणिला 2 4 होतात. झाला याचा आन्सर फायनल. ठीक आहे, समजलं? तर पहिले आपण रेखीक अंश सोडवला, त्यानंतर याचा गुणाकार केला. ओके, तर बघा इथे रेखीक अंश आधी सोडवायचा आहे, त्यानंतर गुणाकार त्यानंतर करायचा आहे, म्हणून गुणाकार खाली आलेला आहे बघा, त्यानंतर गुणाकार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. नंतर सुरू झाला. चला हा गणित बघा, सेकंड टाईप आहे हा, टाईप 2 आहे. आपण टाईप 1 आधी बघितला, आता टाईप 2. अशाच प्रकारचे सर्व टाईप म्हणजे बेसिक पासून तर ॲडव्हान्सपर्यंतचे सर्व गणित करत चालणार आहोत. ठीक आहे, तर याच सिम्प्लिफिकेशनच्या टॉपिकचे सर्वच गणित आपण कव्हर करून घेऊ. बघा गणित कसं दिलेलं आहे, तर ब्रॅकेटमध्ये 16 गुणिला 2 दिलेले आहे. काय दिलं आहे, ब्रॅकेटमध्ये 16 गुणिला 2 दिलेले आहे, भागीला 4 प्लस 3 गुणिला 2 भागीला 2 असं दिलेलं आहे गणित. ठीक आहे, असं गणित दिसलं तर घाबरायचं नाही, खूप सोपं गणित आहे, खूप सोपं गणित आहे. बघा सोडून सांगतो, लक्ष द्या, व्यवस्थित लक्ष द्या. बघा काय करायचं, तर नियम काय म्हणतो, हा गणित कसं सोडवायचं आहे, तर नियम म्हणतो सर्वात आधी आपल्याला ब्रॅकेट सोडवायचा आहे. बघा रेखिक अंश इथे आहे नाही, रेखिक अंश आहे का, नाही आहे, तर रेखिक अंश सोडा. त्यानंतर ब्रॅकेट्स म्हटलं आहे तर आपल्याला ब्रॅकेट सोडवावं लागेल आधी. ठीक आहे, चला ब्रॅकेट सोडूया आपण. 16 गुणिला 2 किती होतात, 16 दुने होतात 32, 16 दुने 32 होतात. त्यानंतर भागाकार गणित जसं तसं लिहून घ्या, म्हणजे आपण आधी जर ब्रॅकेट सोडवला तर गणित जसं तसं लिहून घ्यायचं सोबत. ठीक आहे, असं लिहून घेतलं. आता काय म्हणतो नियमाप्रमाणे, तर नियम म्हणतो आता त्यानंतर बघा ऑफचं तर आहेच नाही, त्यानंतर डिव्हिजन आहे, भागाकार आहे, भागाकार गणितात दिसून राहिला, तर त्यामुळे आपल्याला आता भागाकार सोडवावा लागेल आधी. ठीक आहे, आता भागाकार सोडवून घेऊ आपण. तर भागाकार कसा सोडवायचा बघा, ते तर 4 8 32, 4 8 32 होतात. ठीक आहे, मग काय करायचं, तर 4 8 32 हे संपलं याचा विषय, प्लस 3 जसं तसं लिहून घ्या. ठीक आहे, समजलं, प्लस 3 जसं तसं लिहून घ्यायचे इथे. आता सोबत हे सुद्धा सोडवायचं आहे आपल्याला, तर गुणाकारचं चिन्ह जसंच्या तसं द्या खाली, हे सोडून घ्या, बे एक बे आले, बे एक बे. ठीक आहे, आता आपल्याला ही संख्या मिळाली. आता याला आपल्याला सोडवून घ्यायचं आहे. आता याला कसं सोडवायचं, तर बघा 8, आता यामध्ये काय करायचं, आधी यामध्ये काय करायचं, हे सोडवताना काय करायचं, तर काय नियम काय म्हणतोय, तर भागाकारानंतर आपल्याला गुणाकार करावा लागतो, भागाकारानंतर आपल्याला गुणाकार, तर यामध्ये भागाकार आहे नाही, त्यानंतर आपल्याला गुणाकाराचं चिन्ह मिळत आहे, तर गुणाकार करायचं आहे आपल्याला. तर 8 प्लस 3 गुणिला 1 होतो 3 होतात. ठीक आहे, 3 गुणिला 1 3 होतात. आता याला सोडून घ्या, याचा आन्सर होतं फायनल आन्सर 11. ओके, हे झालं याचं राईट आन्सर. ओके, खूप सोपं आहे. काय नियमाप्रमाणे आपल्याला सोडवत जायचं आहे, किती सोपं गणित आहे बघा, फक्त नियमाप्रमाणे आपल्याला सोडवत सोडवत जायचं आहे. काय नियम आहे त्या नियमाप्रमाणे आपल्याला सोडवायचं आहे. ठीक आहे, चला पुढचं गणित बघूया. 3 नंबरचं गणित बघा, टाईप 3 आहे हा, सोपा गणित आहे एकदम. अशा प्रकारचं गणित आलं तर कसं सोडवायचं बघा. अशा प्रकारचं गणित आलं तुमच्या एक्झाममध्ये तर कसं सोडवायचं, टाईप 3चं गणित आहे. अशा प्रकारचं गणित आलं तर काय करायचं बघा, आधी यामध्ये अशा प्रकारे 1/2 प्लस 1/2, इथे हा जो भागाकाराचं चिन्ह आहे हे भागाकाराचे चिन्ह इथून काढून घ्यायचं, भागाकाराचे चिन्ह काढायचं आणि भागाकाराच्या चिन्हाच्या जागी तुम्ही गुणाकाराचं चिन्ह तिथे वापरायचं. गुणाकार करा. आता इथे गुणाकाराचं चिन्ह आपण वापरलं म्हणून काय होईल, संख्या वर खाली होईल, म्हणजेच हे जे 2 आहे ते 2 जाईल वरती आणि हा 1 येईल खालती. ठीक आहे, बघा कसं होईल, हे झाले 2 इथे आले आणि इथे आला 1. ठीक आहे, समजलं का बरं असं झालं आहे, तर आपल्याला जर असं भागाकाराचं चिन्ह तिथे दिसलं तर आपण इथे गुणाकाराचं चिन्ह करायचं आणि संख्या वर खाली करून घ्यायचं. ठीक आहे, तर आता सोडवा. आता याला सोडवायचं आहे आपल्याला, कसं सोडवू, तर हे जसं तसं लिहा आधी 1/2 प्लस 1/2 प्लस जसं तसं लिहिलं आपण. आता याचा काय करायचा, तर तिरपा गुणाकार करायचा, गुणा करायचा. इथे अशा संख्या असल्या तर तिरपा गुणाकार करा. इथे तिरपा गुणाकार केला तर हे कट्टा ए आणि इथे एक उरतो फक्त 1.
इथे काय उरेल? एकच उरेल. ठीक आहे, आता बघा, आता याला सोडवून घ्यायचं. याला कसं सोडवणार? तर याला सोडवायसाठी एक नियम कसा आहे बघा, ह्याला सोडवत असताना तुम्हाला काय करायचं आहे, 2 आणि 1 याचा गुणाकार करायचा, म्हणजे याचा, याचा आणि याचा गुणाकार होईल. ठीक आहे, आणि याची आणि याची प्लस होईल मग. तर आधी आपल्याला गुणाकार करायचा आहे, चला गुणाकार करून घेऊ. किती होतात? बे एक बे म्हणजेच 2 आणि 2 आणि 1 3. आपण याचा गुणाकार केला, किती झाले? 2 गुणिला 1 किती झाले? 2 झाले. ठीक आहे, मग याच्यासोबत आपल्याला प्लस करायची आहे, याच्यासोबत आपण प्लस करू, म्हणजे इथे प्लस 1 बरोबर होईल 3 होईल. ठीक आहे, समजलं? असं करायचं आहे आपल्याला, म्हणजेच बे एक बे 2 आणि 1 3, म्हणजे इथे आले 3 आणि इथे आलं 2. हे छेद जसाचा तसाच राहतो. ठीक आहे, हे सोडवत असताना छेद जसाचा तसा राहतो आणि असं राहिलं हे फायनल आन्सर. ठीक आहे, किती सोपं गणित आहे बघा, खूप सोपं आहे, खूप सोप्या पद्धतीने गणित सांगणार आहोत. पुढचं गणित बघूया, ऑप्शन टाईप नंबर 4. पुढचं गणित बघूया, टाईप 4चं गणित आहे. या गणितामध्ये कसं सोडवायचं बघा, खूप सोपं गणित आहे. असं गणित दिसलं का मुलं घाबरून जातात आधी, परंतु ज्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे तो घाबरत नाही अशा गणिताला. ठीक आहे, म्हणून तुम्हाला सांगतो, जितके मी गणितं शिकवतो आहे ते गणितं तुम्ही स्वतः करून पहा, स्वतःसुद्धा करून पाहिजे. व्हिडिओ थांबवायचा, स्वतः करून पाहायचा आधी, नाही जमलं तर मग पुढचं गणित पाहायचं. ठीक आहे, तर बघा <clears throat> कसं सोडवायचं. हा प्रश्न काय आहे, 36 चे 1 6 भागीला 2 बेरीज 3 असं गणित दिलेलं आहे. ठीक आहे, तर या गणिताला सोडवताना काय करायचं, काय म्हटलं आहे नियमाप्रमाणे, तर नियमामध्ये काय म्हटलं आहे, रेखीक अंश आधी सोडवायचा, रेखीक अंश दिलेला नाही गणितात, विषय संपला रेखीक अंशाचा. मग म्हटलं आहे ब्रॅकेट आधी सोडवायचा, रेखीक अंश नसल्यावर ब्रॅकेट पाहायचा, ब्रॅकेट बघा, ब्रॅकेट दिलेला आहे का, नाही आहे. त्यानंतर बघा दिलेला आहे ओ म्हणजे ऑफ, ऑफ सोडवायचा, ऑफ म्हणजे चे होतं, चे आहे का गणितात, आहे, चे आहे, म्हणजे आपण चे आधी सोडवू. ठीक आहे, चे आधी सोडवू, त्यानंतर भागाकार सोडवायचा आहे, आधी चे सोडवायचा, त्याच्यानंतर भागाकार करायचा आहे, मग बेरीज करायची आहे. ठीक आहे, तर आधी आपण चे जे आहे ते सोडवू. चे म्हणजेच गुणाकार. बघा चे जर गणितात दिसलं तर समजून जायचं गुणाकार, त्या चेला त्याला काढून तिथे गुणाकारचं साईन लावायचं, चिन्ह लावायचं. ठीक आहे, बघा सोडून आता आधी मी गणित लिहून घेतो. 36 चे म्हणजेच गुणाकार, नेहमी लक्षात ठेवा, चे म्हणजे गुणाकार. गणित आता आधी मी गणित लिहून घेतो, सोडवत नाही हो, फक्त गणित लिहित आहे. ठीक आहे, गणित जसं तसं लिहून घेतो आधी, लिहिलं गणित. ठीक आहे, हा चे म्हणजेच गुणाकार. ओके, आता बघा गणित कसं सोडवायचं. आता गणित इथून सोडवणं सुरू करू आपण. ठीक आहे, तर आता काय, चे आधी सोडवायचा म्हणजे गुणाकार आधी सोडवायचा. हे इथं चे आलं होतं, हे आधी सोडवायचं, म्हणून आता आधी आपण ह्या भागाला सोडवून घेऊ. कोणत्या, या भागाला आधी सोडवून घ्यायचं, हा भाग आधी आपण सोडवून घेऊ. तर काय होईल याचं बघा, 6 1 6, 6 6 36, 6 1 6, 6 6 36 काय येईल, आणि 6 ने 6 1 6च होईल का, 6 6 6 36, 36चे आले आपले इथे 6 6 आले आणि 6 ने 1 6, 6 1 6 होते. ठीक आहे, हा भागाकारचे चिन्ह जसं तसं खाली येईल.
2 प्लस 3 जसंच्या तसं आपण लिहून घ्यायचं. ठीक आहे, समजलं? किती सोपं आहे. त्यानंतर काय करायचं, काय म्हणतो नियम? नियम म्हणतो त्यानंतर भागाकार आहे, म्हणजे चे सोडवल्यानंतर आपल्याला भागाकार सोडवावा लागतो. ठीक आहे, आपण चेचं सोडवून घेतलं. आता काय, यामधलं आपण प्लस पहिले करू का? प्लसचं जे आहे ते आधी सोडवणार आहोत का? नाही, आता आपण काय सोडवू, भागाकार आधी सोडवू नियमाप्रमाणे. तर नियमाप्रमाणे भागाकार केला तर किती होतात, 3 होते. ठीक आहे, हे 3 लिहिले, बाकीचे जसं तसं लिहून घ्या. इथे 3 खाली जसे तसे आले. ठीक आहे, याचा भागाकार आला 3. आता याचं काय उत्तर येईल, सोपं आहे. आता प्लस करायची, याचं उत्तर आहे ते 6. हे झालं याचं फायनल आन्सर. ठीक आहे, समजलं? किती सोपं गणित आहे, खूप सोपं गणित आहे मित्रांनो, काही घाबरायचं नाही. गणित जर दिसलं याची प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा तुम्ही, जितकी चांगली प्रॅक्टिस कराल तितकं व्यवस्थित गणित पक्क. हे गणित आणखी एकदा सांगून घेतो बघा, फास्टमध्ये करू. हे गणित सोडवताना काय करायचं, आधी आपल्याला चे सोडवायचं आहे. चे सोडवत असताना काय करायचं, 36 गुणिला 1/6 2 प्लस 3 असं आहे गणित. ठीक आहे, गणिताची मांडणी झाली. आता चे आधी म्हणजे गुणाकार आधी सोडवायचा, इथे गुणाकार नंतर सोडवायचा, डिव्हिजन आलेला आहे पण गुणाकार इथे नंतर सोडवायचा आहे, परंतु चे म्हणजे चेचा वापर झाला आहे म्हणून आपल्याला हे आधी सोडवावं लागेल. ठीक आहे, कसं होईल, 6 1 6, 6 6 36, 6 1 6, 6 6 36 आणि 6 6 गुणिला 1 होतो 6. ठीक आहे, भागाकाराचे चिन्ह जसं तसं आलं. ठीक आहे, 2 प्लस 3 सुद्धा जसे तसे लिहून घ्या. आता काय म्हणतो नियम, हे सोडवत असताना, हे इक्वेशन सोडवत असताना नियम काय म्हणतो, तर आधी आपल्याला भागाकार करावा लागतो. बेरीज आधी करावं लागतं का? नाही, बेरीज खाली दिलेली आहे, भागाकार वरती आहे. बघा, भागाकार आधी करावा लागतो म्हणून भागाकार करा. 6 6 आणि 2चा भागाकार केला ते 3 येते, प्लस 3 जसेच्या तसे खाली आले आणि 3 आणि 3 6 होता, त्याचे राईट आन्सर 6 होईल. ठीक आहे, चला पुढचं गणित बघूया. समजलं गणित? चला पाचवा टाईप बघा. पाचवा टाईप कसा सोडवायचा, तर खूप सोपं गणित आहे, व्यवस्थित समजून सांगतो, लक्ष द्या. अशाच प्रकारचे गणित तुमच्या परीक्षेत येईल, फक्त संख्या थोडी बहुत चेंज राहील. ठीक आहे, पॅटर्न हाच राहील, जितकेही मी टाईप शिकवत आहो ते तेच टाईप राहील. गणितात फक्त संख्या चेंज राहिली तर राहील, नाहीतर गणितसुद्धा तेच येतं. ठीक आहे, तर बघा सोडवा. हा गणिताला सोडवत असताना काय करायचं, असं जर गणित दिसलं घाबरायचं नाही. मुलं काय करतात, ही अशी संख्या दिसली का घाबरून जातात, घाबरायचं नाही असं अशा गणिताला. बघा कसं सोडवायचं, व्यवस्थित सांगतो, लक्ष द्या.
काय दिलेलं आहे, 50 अपॉन एक्स बरोबर x upon 1/2 12, तर एक्स बरोबर किती, म्हणजेच एक्स ची किंमत आपल्याला इथं काढायची आहे. काय काढायची आहे, एक्स ची किंमत काढायची आहे. चला एक्स ची किंमत काढत असताना काय करायचं, तर सर्वात आधी असं जर गणित दिसलं तर तुम्हाला सर्वात आधी हे याकडे लक्ष द्यायचं आणि हे आधी सोडवून घ्यायचं. सर्वात आधी हे जे दिलेलं आहे हे आधी सोडवून घ्यायचं. आता याला कसं सोडवायचं बघा, लिहून घेऊ आपण 50 अपॉन एक्स लिहून घेऊ. ठीक आहे, लिहिले बरोबर एक्स बरोबर. तुम्हाला मी काय म्हटलं होतं, सर्वात आधी आपल्याला हे सोडवायचं. कसं सोडवायचं हे बघा. असं जर असं इक्वेशन दिसलं तर याला सोडवत असताना काय करायचं, याचा 2 आणि 12चा गुणाकार करायचा आणि हे जी 12 आणि 1 आहे म्हणजे अशी ही जी संख्या आहे याचे प्लस करायचा. काय होईल याचा, तर बघा 12 गुणिला 2 होईल 24, 12 दुने 24 आणि 24 प्लस 1 किती होईल, 25 होईल. ठीक आहे, काय नियम आहे, याचा आणि याचा गुणाकार आणि या इथे जी संख्या आली त्या संख्येच्या इथे प्लस करायचा या संख्येसोबत, म्हणजेच बेरीज करायची. चला सोडवून घेऊ आपण. 2 गुणिला 12 होतात 24 आणि 24 आणि 1 25, म्हणजेच इथे आले 25 आणि छेद नेहमी जसाच्या तसा येतो. छेद काय येईल, जसाचा तसा छेद येईल. छेद किती आहे, 2 येईल, इथे छेद जसाच्या तसा रिटर्न आला. ठीक आहे, ओके, एवढं सोडवलं आपण. आता काय करायचं बघा, एवढं सोडवल्यावर असं इक्वेशन झालं तर आता आपल्याला याचा तिरपा गुणाकार करायचा आहे. तिरपा गुणाकार कसा करू आपण, कोणत्या कोणत्या संख्येचा करू, 50 आणि 25 बाय 2 याचा तिरपा गुणाकार होईल आणि याचा तिरपा गुणाकार. आता तिरपा गुणाकार करू, 50 गुणिला 25 अपॉन 2 येईल इथे. ठीक आहे, 50 गुणिला 25 अपॉन 2 आले, बरोबरचे चिन्ह जसं तसं द्या आणि x गुणिला x लिहून घ्या इथे, x गुणिला x, x गुणिला x लिहून घेतले आपण. ठीक आहे, आता काय करायचं बघा, आता काय करायचं गणितामध्ये, तर आता याला सोडवून घ्या. याला कसं सोडवायचं, तर तुम्हाला सांगितलं होतं मी, याला सोडवत असताना याला बे एके बे आणि बे 50, बे 25 50 किती होतात, बे 25 50 होतात. ठीक आहे, आता काय होईल, 25, हे 25 आले, इथचे 25 इथे आले गुणिला आणि हे 25 इथे आले, हे 25 लिहून घ्या. ठीक आहे, समजलं, बरोबरच्या चिन्ह जसंच्या तसं द्या. आता हे x गुणिला x किती होईल, x गुणिला x, x गुणिला x किती होईल, x चा स्क्वेअर होईल, x चा वर्ग, बरोबर. बघा आता काय होईल, हे 25 गुणिला 25 किती होणार, 25 गुणिला 25 किती होईल, 625, 25 गुणिला 25 होईल 625, बरोबर x चा स्क्वेअर जसं तसं खाली आला. ठीक आहे, आता याला सोडवा, x चा स्क्वेअर हे असं येईल बघा, हे इकडे येईल x चा स्क्वेअर बरोबर 25 गुणिला 25 625. ओके, आता 625 तर एक्स बरोबर किती होईल? एक्स बरोबर 25चा वर्ग काय आहे? 25चा वर्ग आहे 625, म्हणून हे काय होईल? एक्स बरोबर येईल 25. हे याचं फायनल आन्सर, एक्सची किंमत राहील 25. समजलं? खूप सोपं आहे, खूप सोपं गणित आहे, काय डायरेक्टली आन्सर निघलं. ठीक आहे, खूप सोपं गणित आहे. चला पुढचा टाईप बघूया. बघा आता हे गणित सोडवताना काय करायचं, सहाव्या टाईपचं गणित आहे. हे गणित सोडवत असताना काय करायचं, असं गणित दिसलं तर सर्वात आधी आपल्याला हे सोडवायचं. कसं सोडवायचं बघा, 1 + 1 अपॉन याला सोडवायचं आहे आपल्याला. कसं सोडवायचं आहे तर याची आणि याचा गुणाकार करायचा, 4 1 4, 4 आणि 1 5, 4 1 4, 4 आणि 1 5, 5 आले इथे, अपॉन छेद जसाच्या तसा, छेद जसा तसा. ठीक आहे, 4 आहे छेदामध्ये, 4 जसे तसे. ओके, एवढं सोडून घेतलं. आता याला काय करायचं बघा, आता याला सोडवत असताना काय करायचं तर 1 + 1 लिहून घ्या आणि हे जे आहे हे जाईल, हे आता भागाकारामध्ये आहे तर आता हे गुणाकारामध्ये करायचं याला, म्हणजे इथंच गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि याला याच्या लाईनमध्ये ठेवून द्यायचं. आता गुणाकारामध्ये जाईल तर काय होईल, संख्या मागे पुढे होईल, संख्या वर खाली होईल, संख्या होईल 4/5, 4/5 होईल. ठीक आहे, समजलं. आता काय करायचं, याला सोडून घ्या. कसं सोडवणार, 1 4 4, याचा जसं याचा 1 1 गुणिला 4 4च होईल, 1 गुणिला 5 5च होईल. ठीक आहे, मग आता काय तर इथे येईल 1 प्लस हा कटला इथनं, ठीक आहे, 4/5 होईल, 1 + 4/5 आलं. आता याला सोडवायचं आहे सिम्पली, काय जसं आपण इथे सोडवलं होतं तसंच हे सुद्धा इक्वेशन तसंच सोडवायचं. 5 1 5, 5 आणि 4 किती होतात, 5 आणि 4 होतात 9, 5 आणि 4 9 होतात. आणि छेद जसाच्या तसा तुम्हाला सांगितलं होतं मी, छेद जसाच्या तसा, हे झालं याचा फायनल आन्सर. बघा किती सोपं गणित आहे. काय केलं फक्त आपण, अशा प्रकारचं गणित दिसलं तर आधी याला सोडवायचं. आधी याला सोडवल्यावर काय येईल, 5/4 आलेले आहे, 5/4 आले तर हे जे भागाकारामध्ये आलेले आहे त्याला आपण याच्याच लाईनीत लिहायचं आहे. तर याला काय करायचं, गुणाकारात लिहिलं आपण. गुणाकारात लिहिलं तर संख्या वर खाली होतात, गुणाकारात लिहिलं तर संख्या वर खाली करायच्या, 4 वरती घेतले आपण, 5 खाली घेतले, बरोबर आहे. आणि याचा गुणाकार केला, एकचा गुणाकार केला तर एक हेच येतं, 4 4/5 येते, एकने गुणाकार केला तर 4/5 येतो. ओके, तो हटला. त्यानंतर 1 1 + 4 5ला आपण त्याच पद्धतीने, ज्या आपण पद्धतीने याला सोडवलं त्याच पद्धतीने सोडवलं. 5 1 5, 5 आणि 4 होतात 9 आणि हे 5 छेद जसं तसं आलं, संपलं व्यवस्थित. ठीक आहे, समजलं. आणखी एकदा सांगतो पुन्हा बघा, अशा टाईपचं गणित दिसलं तर काय करायचं, सर्वात आधी हे सोडवायचं आपल्याला, सर्वात आधी. ठीक आहे, चला गणित लिहून घेऊ. 1 + 1 अपॉन याला सोडवायचं आहे. याला कसं सोडवायचं, 4 1 1 असं जर दिसलं तुम्हाला तर काय करायचं, 4 आणि 1चा गुणाकार करा. 4 आणि 1, 4 आणि 1 4, 4 गुणिला 1 किती होतात, 4 1 4, 4 होतात. याचा आणि याचा गुणाकार, याचे याचे प्लस, 4 1 4 आणि प्लस 1 म्हणजेच 5, 4 1 4 प्लस 1 5, 5 झाले. छेद जसाचा तसा येईल, छेद जसा तसा लिहिला आपण. ओके, आता काय करायचं बघा, याला सोडवलं आपण 1 + 1 लिहून घ्या. आता हे जे आहे, हे जे आलेलं आहे याला आपल्याला याच्याच लाईनीत लिहायचं आहे, याच्यात लाईनीत लिहायचं आहे. तर याच्या लाईनीत लिहिण्यासाठी हे वरती जाईल तर गुणाकार होईल. ठीक आहे, गुणाकार झाला. मग ह्याला हे गुणाकारात जर लिहायचं असलं तर 4ला आपल्याला वरतं घ्यावं लागेल, 5ला आपल्याला खाली करावं लागेल. ठीक आहे, हा नियम आहे. जसं आता याला आपण याच्या लाईनीत लिहू तर याले 4 वरती आणि याले 5 इथे. ठीक आहे, समजलं किती सोपं आहे. जर तुम्हाला ही संख्या याच्या लाईनीत लिहायची आहे, ही संख्या याच्या लाईनीत लिहायची आहे, तर आपण फक्त गुणाकार केला, आपण सिम्पली गुणाकार करायचा आणि 4ला वरती लिहिलं आणि 5ला आपण खाली लिहिलं. समजलं, एवढंच केलं. त्यानंतर काय करायचं, तर 1 गुणिला 4/5 जर केलं तर किती होतात, 1 गुणिला 4/5 तेवढेच होतात. ठीक आहे, म्हणून इथे काय राहील 1 + 4/5. ठीक आहे, 1 गुणिला 4/5 केलं तर तेवढेच होतात. मग आता याला सोडवून घ्यायचं. याला कसं सोडवायचं, जसं आपण हे सोडवलं तसंच याला सोडवायचं. काय होईल, काय येईल, तर बघा 5 आणि 1चा गुणाकार करा, 5 1 5, आणि इथे काय, इथे प्लस करायचं आहे आपल्याला याच्यासोबत, 5 1 5, 5 5 1 5 आणि 5 आणि 4 किती होतात, 9 होतात. 9 अपॉन 5, छेद जसाच्या तसा. ठीक आहे, समजलं, छेद हा जसाच्या तसा लिहिला आपण. किती आला याचा राईट आन्सर, 9/5. ठीक आहे, हे झालं याचं फायनल आन्सर. समजलं? ठीक आहे, अशाच प्रकारचे आपल्याला गणित समजून घ्यायचे आहे. ठीक आहे, चला सातवा टाईपचं बघूया कसं आहे. खूप सोपं गणित आहे, बॉडमास नियमानुसार करायचं आहे आपल्याला. काय म्हटलं आहे गणितामध्ये, काय दिलेलं आहे, 15 - 15 भागीला 15 गुणिला 6, एवढंच गणित दिलेलं आहे. खूप सोपं गणित आहे, मला वाटते तुम्हाला जमून जाईल. एकदा तुम्ही स्वतः करून बघा, गणित व्हिडिओला थांबवून स्वतः करून बघा. ठीक आहे, चला आपण गणित सोडून घेऊ. काय आहे गणितामध्ये, 15 - 15 भागीला 15 गुणिला 6. कसं सोडवायचं बॉडमास नियमानुसार? आधी काय सोडवावं लागत असतं, तर आधी आपल्याला काय सोडवावं लागेल, आपल्याला जो भागाकार आहे नियमानुसार काय म्हटलं आहे, आधी यामध्ये काय दिसतं तुम्हाला, रेखीक अंश नाही आहे म्हणून रेखीक अंश सोडवणार का नाही. ठीक आहे, ब्रॅकेट आहे का नाही, ब्रॅकेट सुद्धा नाही आहे, चे सुद्धा नाही आहे, डिव्हिजन आहे का, तर हो डिव्हिजन आहे, म्हणून आपण याच्या आधी सर्वात आधी डिव्हिजन सोडू. ठीक आहे, डिव्हिजनच्या नंतर काय आहे, गुणाकार आहे का, हो गुणाकार आहे, त्यानंतर आपण गुणाकार करू आणि त्यानंतर आपल्याला बेरीज नाही आहे तर त्यानंतर आपल्याला वजाबाकी करायची आहे. ठीक आहे, चला बॉडमास नियमनुसार सोडवूया गणिताला. बघा काय करू आपण, 15 भागीला 15, हे 15 जसे तसे लिहून घ्या आधी, हे 15 जसे तसे लिहिले आपण, मायनस करा इथे. 15 भागीला 15 किती होतात, 15 1 15च होतात, एक आलं. ठीक आहे, गुणाकार गुणिला 6 असं लिहून घ्यायचं. आता पुढे काय करायचं? भागाकार सोडवल्यावर दुसरा नियम काय? नियमानुसार काय तर गुणाकार करावा लागतो. तर आपण आता गुणाकार करू. 15 जसे तसे लिहा, 6 एके 6, 6 आणि 1चा गुणाकार 6 होईल. ठीक आहे. आता याला सोडून घ्या. 15 मधून 6 गेले किती राहतात? 15 मधून 6 गेले तर 9 राहतात. हे झालं याचं फायनल आन्सर.